बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसाचा खोटारडेपणा उघड करणार आहे. तसं आपण अनेकदा देवेंद्र फडणवीसांचे अनेक व्हिडिओ दाखवलेत, पुराव्यासह दाखवलेत कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस विरोधात असतात त्यावेळेस एक भूमिका मांडतात, ज्यावेळेस सत्तेत येतात तेव्हा त्यांची भूमिका बदललेली असते. देवेंद्र फडणवीसांची भूमिका गोव्यामध्ये एक असते, कर्नाटकात एक असते, बिहारमध्ये एक असते, महाराष्ट्राला दुटप्पी भूमिका असते. अनेकदा आपण हे व्हिडिओ पुराव्यासह सिद्ध केलेला आहे, पण आज पुन्हा ज्यावेळेस विषय शेतकऱ्यांचा येतो त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांची ती मांडुळासारखी भूमिका, ती दुटप्पी भूमिका मला तुम्हा सर्वांसमोर व्हिडिओसह इथे पुराव्यासह दाखवावीच लागेल. विचार करा, देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार वीस साली ज्यावेळेस ते विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस एक विधान केलं होतं आणि ते विधान असं होतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सळो की पळो करून सोडू. बघा बरं का, त्यांचं विधान मी तुम्हाला सर्वप्रथम वाचून दाखवतो आणि त्यानंतर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सळो की पळो करून सोडू, महाराष्ट्राची कर्जाची लिमिट साठ हजार कोटींनी बाकी आहे. या माणसाची दुटप्पी भूमिका तुम्ही ऐका, तुमची तळपायची आग मस्तकात जाईल. साठ हजार कोटींची कर्जाची लिमिट बाकी आहे, याला अभिमान वाटतो. कर्ज काढणं म्हणजे अभिमान आहे. आणि साठ हजार कोटींची लिमिट असताना सुद्धा आपण शेतकऱ्यांना मदत देत नाही आहात. खरडून गेलेल्या जमिनींसाठी वेगळी मदत हवी, शेतातलं पाणी काढण्यासाठी वेगळी मदत हवी, पंप बसवण्यासाठी वेगळी मदत हवी, पोल टाकण्यासाठी वेगळी मदत हवी. अधिकारी एका ठिकाणी एक न्याय, दुसऱ्या ठिकाणी दुसरा न्याय वापरतात, काही ठिकाणी कमी नोंद लावतात. तुमचा पैसा काय तुमच्या बापाचा आहे का, यांच्या बापाचा आहे का, ही भाषा वापरणारे फडणवीस. जरा एकदा हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर फडणवीसांची करूयात पोल खोल. पहा.
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं. भरपूर साठ हजार कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे. कर्ज देखील काढता येतं. कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते. फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे. आणि म्हणून ताईंनी आता जसं सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या शेतकऱ्यांना मदत आज करावी लागेल. आज खऱ्या अर्थानं खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता वेगळी मदत करावी लागेल. आज पाणी काढण्याकरता मदत करावी लागेल. अनेकाचे पंप वाहून गेले त्याची मदत करावी लागेल. लाईटचे पोल त्या ठिकाणी बसून गेले त्याची मदत करावी लागेल. आणि आता तर मला काल मी लातूर जिल्ह्यामध्ये होतो, संभाजीरावांनी काल नवीनच गोष्ट सांगितली आता या सरकारमध्ये त्यांनी बियाणाकरता लॉटरी सिस्टीम सुरू केली आहे. मग शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आणि मग त्यातनं ते चिठ्ठी काढणार आणि शंभर शेतकऱ्यांनी अर्ज केला तर तीस चिठ्ठ्याकडून तीस शेतकऱ्यांना बियाणं देणार. आपला नियम होता सातबारा त्याला बियाणं, आता हे लॉटरीनी म्हणजे जणू काही घर वाटून राहिले, अशा प्रकारे लॉटरीने बियाणं देणं ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करायला आलो, आम्ही विरोधी पक्ष म्हणून चूप बसणार नाही, यांना चूप बसू देणार नाही. काय वाटेल ते झालं तरी रस्त्यावर उतरून या सरकारला मदत द्यायला आम्ही भाग पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही निश्चितपणे रस्त्यावर उतरून यांच्याशी संघर्ष केल्याशिवाय थांबणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला थेट मदत मिळत नाही, सरसकट मदत मिळत नाही. आता शंभर टक्के त्या ठिकाणी पीक गेलेलं आहे. पंचनामे कशाचे? ठीक आहे, नियमात पंचनामे करायचे जरूर करा, पण ते करताना काही ठिकाणी बदमाशी आहे. आता आम्ही एका ठिकाणी गेलो, चाळीस टक्केच लिहून टाकलं, त्या ठिकाणी नुकसान शंभर टक्के नुकसान दिसतंय आणि चाळीस टक्के जणू काही यांच्या बापाचेच पैसे चालले. अशा प्रकारे काही अधिकारी या ठिकाणी वागून राहिले. त्यामुळे हे काही सहन केलं जाणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच आश्वस्त करतो, मेघनाताईंनी आश्वस्त करतो, जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष सुरूच ठेवू आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहून लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी मदत मिळवून देऊ. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
खोटं बोलावं आणि किती रेटून बोलावं हे तुम्हाला सर्वांना जर शिकायचं असेल तर देवेंद्र फडणवीस उत्तम गुरु बनू शकतात. विचार करा, ज्या पावसाळ्यातलं हे त्यांचं विधान आहे त्याच मार्चमध्ये, त्याच मार्चच्या पहिल्या अधिवेशनामध्ये, म्हणजे एकोणीस साली सरकार आलं आणि पहिलं अधिवेशन मार्चमध्ये झालं, नोव्हेंबरच्या आसपास सरकार आलं एकोणीसच्या, आणि मार्चच्या अधिवेशनामध्ये पहिल्याच अधिवेशनामध्ये कर्जमाफी करणारं हेच उद्धव साहेबांचं सरकार होतं. त्यांनी वाट नाही पाहिली हो तुमच्यासारखी, निवडणुका कधी येतील, नगरपंचायती लागतायत काय, पंचायती लागतायत काय, महानगरपालिका लागतायत काय, ते वाट पाहत नाही बसले. त्यांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती. आठवत नसेल तर जरा पहा.
ज्यांचं कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत आहे ते सर्व थकीत कर्ज दोन लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजना ही आज मी या सभागृहात जाहीर करतो आहे. ही योजना मार्च पासून सुरू होईल. मधले दोन महिने जे आहेत ते दोन महिने यंत्रणेला थोडेसे तयारीला आम्हाला पाहिजेत, पण ही संपूर्ण योजना ही पारदर्शक असेल. ह्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये थेट त्याच्या खात्यात पोहोचला जाईल. मध्ये कुठेही त्याला अटीतटी शर्तीचा अडथळा येणार नाही आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबरीने ही योजना आज मी जाहीर करतोय ती मार्च पासून सुरू होईल.
आणि पुढचं जे म्हणजे ह्या हंगामाचं जे कर्ज आहे जे जूनमध्ये थकीत होईल ते कर्ज सुद्धा पुनर्गठित करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पुढच्या एकूण त्याच्या अर्थव्यवस्थेला कुठेही अडथळा हे सरकार येऊ देणार नाही, हे सुद्धा वचन मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देतोय.
उद्धव साहेबांना खरंच जर राजकारण करायचं असतं तर त्यांनी ही कर्जमाफी अगदी निवडणुकांच्या तोंडावर आणून केली असती तुमच्यासारखी. तुम्ही लाडकी बहीण महिनाभर अगोदर आणली आचारसंहिता लागायच्या. मुंबईची टोल माफी तुम्ही काही तास आचारसंहिता लागायच्या काही तास अगोदर आणली. लाडका भाऊ योजना आणली काही तास अगोदर आणली. हे सर्व तुमचं ज्या राजकारणाचा भाग आहे तो राजकारण कधी उद्धव साहेबांनी केलं नाही. ज्यावेळेस पहिलं अधिवेशन झालं पहिल्याच अधिवेशनात करून टाकलं. आणि हे म्हणतात साठ हजार कोटींची अजून लिमिट बाकी आहे कर्ज काढायची. यांची वृत्तीच ही आहे, यांची दानतच ही आहे. आज महाराष्ट्र नऊ लाख कोटींपर्यंत कर्जापर्यंत नेऊन ठेवला, अजून किती लिमिट बाकी आहे माहित नाही मला. मुंबईच्या महापालिकेच्या त्या एफडी सुद्धा मोडून खाल्ल्या आणि वाटले कोणाला लाडके कॉन्ट्रॅक्टर, लाडके ठेकेदार, लाडके बिल्डर, सगळ्या लाडक्या योजना चालू आहेत. आता दुसरा खोटारडेपणाचा दुसरा मी तुम्हाला अंक दाखवतो. ज्यावेळेस निवडणुकीमध्ये लोकांना आश्वासन देताना तुमच्या सर्वांचा सात बारा करूयात कोरा, मी तेथे वाचून दाखवतो तुम्हाला, त्यांची भाषा त्यांच्या त्याच्यात सांगतो. सात बारा कराय करूया कोरा कोरा कोरा, विजेचं बिल पुढची पाच वर्ष येणार नाही. काय बनवायचं हो एखाद्याला, विजेचं बिल पाच वर्ष येणार नाही म्हणाले. आता आता सहा सात आठ महिन्यांपूर्वीच ज्यावेळेस विधानसभेचा निकाल लागायच्या अगोदर प्रचाराच्या दरम्यानचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. विजेचं बिल पाच म्हणजे शेतपंपाचं बिल पाच वर्ष येणार नाही, इतकं सुद्धा बनवायचं असतं का? मी मगाशी म्हणालो ना, गुरु जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे मिळतील. जरा पहा,
काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकऱ्यांचा सात बारा करायचा आहे कोरा कोरा कोरा. ही थट्टा आहे शेतकऱ्यांची. जर खरंच तुम्हाला ही थट्टा कळत असेल ना, आपल्या नांगराला खालून नवीन किर्लोस्करचा फाळ टाकून ते कमळ उखडून काढायला लागेल आपल्याला त्या गाळातनं. महाराष्ट्रातनं हे कमळ उखडून काढायला लागेल. काय म्हणतात, पाच वर्ष बिल येणार नाही. इथे कोरा नाही झाला आमचा सातबारा, पण तो बिल्डरांच्या नावावर नक्कीच झालाय. आता विचार करा, विचार करा, ज्यावेळेस यांचं सरकार आलं यांनी काय केलं माहितीये?
सरकार आल्यानंतरची यांची ही वाक्य कशी बदलली आहेत जरा एकदा पहा.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे.
या व्हिडिओत तुम्ही पाहिलं, ज्यावेळेस पत्रकारांनी छेडलं आता कर्जमाफीचं काय, त्यावेळेस म्हणतायत मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. बघा भाषा कशी बदलली. तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे की कर्जमाफी संदर्भात काही नियम असतात, काही अटी असतात, काही पद्धती असतात, त्यांच्या भाषेत काही पद्धती असतात, त्यांचं पालन करावं लागेल. मग ह्या पद्धती, हे नियम, ह्या अटी तुम्हाला ज्या वेळेस ती आश्वासनं देत फिरत होतात त्यावेळेस सुचल्या नाहीत. ही असते दुटप्पी भूमिका. हे मांडूळाचं तोंड असतं, इकडूनही चालायचं इकडूनही, मांडूळ म्हणा गांडूळ म्हणा, इकडून चालायचं इकडून चालायचं, दोन्हीकडनं वाजायचं. बरं, मगाच्याच व्हिडिओत त्यांनी काय सांगितलं की हरिभाऊ जर निवडून आले, आता हे हरिभाऊ कोण असतील तिकडचे तिकडचे माहित नाही, आपण एक ओव्हरऑल पकडूया, भाजपाचा उमेदवार, भाजपाचा उमेदवार जर निवडून आला तर हे सगळं होणार. आणि मग हा निवडून आलेला भाजपाचा उमेदवार शेतकऱ्यांविषयी काय म्हणतो? आता ते मागे माणिक कोकाटेंचं पाहिलं, रमी खेळत बसले होते विधानसभेच्या आतमध्ये शेत, शेत, शेतकरी मंत्री, कृषी मंत्री. ते सोडून द्या, आता ते जुनं झालं, आपल्या लक्षात राहत नाही, जुन्या गोष्टी फार आपल्या लक्षात राहत नाहीत. कालचीच गोष्ट तुम्हाला दाखवतो. राधाकृष्ण विखे पाटलाचं माणूस बरा होता, शेवटी काय वाण नाही गुण लागला म्हणतात ना, तसा हा प्रकार दिसतो. राधाकृष्ण विखे पाटलाचा शेतकऱ्यांविषयी खरं तर हा म्हणजे ग्रामीण भागातले हे आमदार यांच्या तोंडी ही वाक्य कशी काय येऊ शकतात? मी एखाद्या मुंबईच्या आमदाराचं समजू शकतो, बाबा शेतीविषयी काही जाण नाही, मुंबई ठाण्याच्या आमच्या आमदारांचा आम्ही समजू शकतो, पण ग्रामीण भागातले हे आमदार इतकी असंवेदनशील भाषा करतात, जरा पहा.
आता सोसायटी ग्रामपंचायत निवडणूक लढू शकलो आता. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज बाजूला व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफी मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्यांची काही चिंता नाही.
हे असे हरिभाऊ आपण निवडून दिलेत, या देवेंद्र फडणवीसांच्या भाषेतले हे असे हरिभाऊ आपण निवडून दिलेले आहेत. आमचा हरिभाऊ आला की आम्ही सात बारा करूया कोरा कोरा. आणि हरिभाऊ बघा काय म्हणतोय, हरिभाऊ म्हणतोय तुम्ही आता कर्जमाफ्या घ्यायच्या, तुम्ही कर्ज काढायचे आणि कर्जमाफ्या मागायच्या. असो, पण देवेंद्र फडणवीसांचा आत्ताच काल परवाचा ज्यावेळेस त्या बच्चू कडूंच्या आंदोलनानंतरचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला होता, त्यामध्ये ते म्हणतात की आमचं सरकार एक समिती स्थापन करतंय आणि त्या समितीला आम्ही पुढच्या पाच सहा महिन्यात अभ्यास करायला सांगितलेला आहे. जून पर्यंत, जून तीस म्हणजे जुलै महिना पकडा, म्हणजे पुढचा पावसाळा पकडा, जुलै तीस पर्यंत आमचं सरकार विचार करेल शेतकऱ्यांची कर्जमाफी खरंच करायची ती गरज आहे की नाहीये.
म्हणजे विचार करा, तोपर्यंत आणखी एखादी निवडणूक पाहायची. म्हणजे आता काय सांगायचं, आश्वासन दिलं म्हणजे आता ज्या नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका त्या आश्वासनावर काढायच्या. मग वर्षभरानंतर आता जुलै म्हटलं म्हणजे अजून पाच सहा महिने पुढे वाढवणार, तोपर्यंत एखादी आलेली आणखी एखादी निवडणूक याच्यावर मारून न्यायची. किती किती राजकीय डोकं आहे बघा. काय म्हणाले एकदा पहा जरा.
मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलंय. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आता पुढल्या वर्षी घेतला जाणार आहे.
कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे
आणि ज्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस म्हणतात, माझा अनुभव असा सांगतो की बँका अशा प्रकारे कर्ज देत नाहीत. म्हणजे समजा आता उदाहरण घ्या, आत्ताचा शेतकरी जो नडलेला आहे, ज्याचं सगळं खरवडून गेलेलं आहे, ज्याचं सगळं वाहून गेलेलं आहे, अगदी पशुधन सुद्धा वाहून गेलेलं आहे, त्या शेतकऱ्याला आत्ता जी कर्जमाफीची गरज आहे तो त्याच्या कर्जाचे हप्ते भरू शकत नाही, ते फेडू शकत नाही, ते थकीत होणार. बरं, ते हप्ते थकीत होणार, पण नवीन गोष्टी त्याला ज्या उभारायच्या आहेत त्यासाठी त्याला नव्याने कर्ज लागणार. सगळं गेलेलं आहे वाहून. त्या जुन्या कर्जाचे हप्ते तो या सगळ्याच्या जीवावर भरणार होता, ते सगळं वाहून गेलेलं आहे, त्याला नवीन कर्जाची गरज लागणार. ते नवीन कर्ज बँका बँका कशा देणार? मग ह्यांचाच जुना एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. म्हणतात ज्यावेळेस उद्धव साहेबांचं सरकार होतं ते म्हणाले आम्ही बँकांना सूचना देऊ की तुम्हाला कर्ज द्यायचं आहे. यांचा अनुभव बघा काय सांगतो. आमचा अनुभव सांगतो की अशा प्रकारे बँक त्या तुमच्या बोली गोष्टींवरून म्हणजे बोललेल्या गोष्टींवरून कर्ज देत नाही. पहा काय म्हणा
शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत, त्या आपल्याला दूर कराव्या लागणार आहेत. ज्यावेळेस सरकारने घोषित केलं की आता आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्ही कर्जमाफी करू शकत नाही, परंतु आम्ही बँकांना सांगू आणि त्यांना कर्ज द्यायला लावू. त्याच दिवशी मी सांगितलं होतं की माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर सांगतो, बँका असं कर्ज देत नाही.
फडणवीस साहेब, जमाना सोशल मीडियाचा आहे, यावर सगळ्या इथे बोललेल्या गोष्टी इथेच राहतात, तुमच्या डोक्यात राहत नसतील कदाचित आपण काय बोलून गेलो मागे, पण त्या सगळ्या इथेच तुम्हाला ऐकवलं जाणार. अगदी काल परवाच त्यांचं एक स्टेटमेंट की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी, नऊ हजार कोटी, दहा हजार कोटी, काय काय कोटींच्या अमाऊंट ते बोलले. शेतकऱ्यांच्या खात्यावर एवढा पैसा जमा झाला म्हणणारे हे देवेंद्र फडणवीस. मी खरं सांगतो बरं का, कुठे खोटं सांगत नाही. ते म्हणाले असं सहा हजार सात हजार काहीतरी कोटी. पहा,
तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत. अजून
आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्यावेळेस पाहिलं गेलं स्वतः शेतकरी सुद्धा आश्चर्यचकित झाले की ही एवढी अमाऊंट, आमचं अकाउंट जड झालं, त्या अकाउंटचा आम्ही करायचं काय, एवढा पैसा आम्ही ठेवायचा कुठे? या चिंतेतला शेतकरी पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयांवर गेला ते चेक घेऊन आणि ते चेक त्यांनी जमा करून टाकले परत. हे सरकारला आमच्याकडनं घ्या आणि करा तुमची दिवाळी साजरी. काय म्हणाले शेतकरी पहा.
आणि आता एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन, पाच, आठ आणि एकवीस रुपये जमा झालेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. शेतकऱ्यांनी ही तुटपुंजी आणि अपमानास्पद आर्थिक मदत शासनाला परत करण्याचा निर्णय घेतलाय. निसर्गाने सतावलेलं असतानाच आता सुलतानी ताप शेतकऱ्यांना सहन करावा लागत असल्याचं समोर आलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये हेच ते मेसेजेस आहेत जे शेतकऱ्यांना आलेले आहेत. दरम्यान सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला पीक विम्याचे हजारपेक्षा कमी पैसे मिळालेले नाहीयेत. शेतकरी अरुण राऊत यांना तीन हजार आठशे सदुसष्ट, गणपत सांगळे यांना तीन हजार सहाशे छत्तीस अशी विमा रक्कम मिळाल्याची माहिती सरकारनं दिली आहे.
मला आपलं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर ते म्हणजे एकवीस रुपये देऊन शासन आम्हाला काय म्हणू इच्छित आहे शेतकऱ्यांना? एकवीस रुपयात साधं एक समजा आपण काही घ्यायला गेलो ते शेंगदाणे साखरसुद्धा काही एकवीस रुपयात भेटत नाही. तर मी ते आमची जे थट्टा शासनानं मजा घेतली शेतकऱ्याची, ते या धनादेशाद्वारे जिल्हाधिकारी मार्फत शासनाला परत करायसाठी आलेलो आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तेरा रुपये सोळा पैसे आलेले आहे. शेतकऱ्यांनी जे आश्वासन दिलं होतं, सरकारने जे आश्वासन दिलं होतं की बा तुमची दिवाळीच्या अगोदर तुमची दिवाळी साजरी करू, ते तर आमची दिवाळी साजरी केलीच. आता आम्ही शेतकऱ्याची दिव म्हणजे सरकारची दिवाळी साजरी करणार आहोत. हेच पैसे आम्ही त्यांना आता परत देणार आहोत. या पैशात त्यांनी सरकारनं आपली दिवाळी साजरी करावं.
पूर परिस्थितीतल्या शेतकऱ्याची ही अशी थट्टा केली गेली. व्हिडिओच्या शेवटाला याच खोटारडेपणाचा आणखी एक अंक दाखवतो. ज्यावेळेस हेच देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस मराठा आरक्षण आंदोलनाविषयी काय म्हणायचे माहितीये? म्हणायचे, when there is a will there is a way, when there is a no will there is a survey and report. म्हणजे जर तुमच्या दानत असेल ना तिथे मार्ग निघतो, जर तुम्हाला द्यायचंच असेल तर मार्ग निघतो, पण द्यायचं नसेल तर सर्वे, रिपोर्ट, अहवाल, समित्या या सगळ्या गोष्टी येतात. आणि तेच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस सरकारात येतात त्यावेळेस मराठ्यांना काय गुण दाखवतात तुम्ही सर्वांनी पाहिले. पण जरा हा जुना व्हिडिओ पहा, काय म्हणाले विरोधात असताना.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवा अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्हाला?
आहेच, राज्याला राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
फटाक्याची माळ लावल्यासारखी आपण ही व्हिडिओची मालिका लावू शकतो. स्टॉक खूप आहे आपल्याकडे, वेळ आल्यावर एक एक दाखवेल तुम्हाला. पण हे अशा प्रकारचे नेते खरंच महाराष्ट्राचं भलं करू शकतात का? प्रत्येक ठिकाणी दुटप्पी भूमिका. म्हणजे तिकडे बिहारात गेल्यावर एक वाक्य म्हणायची, कर्नाटकात गेल्यावर तिकडे कन्नडमध्ये काहीतरी गळू सारखी वाक्य म्हणायची. तुम्ही ऐकली असाल ना ती गळू, काहीतरी तिकडच्या भाषेत जाऊन बिहारमध्ये गेल्यानंतर काहीतरी वेगळंच सांगायचं, गोव्यात गेल्यानंतर काहीतरी वेगळं सांगायचं, तिकडे गुजरातमध्ये गेल्यानंतर काहीतरी वेगळं बोलायचं, आणि महाराष्ट्रात आल्यानंतर आम्ही कसे म्हणजे राष्ट्रभक्त, महाराष्ट्रभक्त, आम्ही कसे निस्सीम महाराष्ट्रप्रेमी अशा प्रकारचं दाखवायचं. हे सगळं मी तुम्हा सर्वांसमोर ठेवायचा प्रयत्न केला. बरोबर काय, चूक काय हे तुम्ही समजायचंय, तुम्हाला याच्यातलं आकलन करायचंय. खरंच महाराष्ट्र हिताचा आहे की महाराष्ट्राच्या म्हणजे विरोधातला आहे, तुम्हाला आकलन करायचंय. हे सर्व मी तुमच्यावर सोडतो. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.